ही काकणाची तोडमाळ तू. तर अशा प्रकारे माझा वीक ऑफ संपल्यात जमा आहे. आता आठ वाजले आहेत. तर दिवसभर काय केलं, साडेबारा वाजता उठले, कारण की सुट्टीची सकाळ, सुट्टीची झोप ही खूप प्रिय असते. त्यानंतर आवरून जेवले, कारण एक वाजता कोण चहा पिणार आहे. जेवले, जेवण झाल्यावर एक चित्रपट बघितला आणि चित्रपट बघून झाल्यानंतर विचार केला की काय करू. मग नंतर थोडा वेळ पुन्हा झोपले, दुपारची झोप. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर दुपारची झोप तर झाली, आता पुढे काय करायचं? तर पहिलं टिकली लावायला गेले, मात्र मोबाईलकडे बघून टिकली लावताच येत नाही, शेवटी आरशाकडेच जावं लागतं. आता आवरून झाल्यानंतर बाहेर जाऊन बघितलं तर पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं. नंतर थोडासा टाईमपास केला, हे असं थोडासा डान्स. <laughs> तर पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं म्हणून मोबाईलमध्ये त्या ढगांचं, काळ्या ढगांचे व्हिडिओ काढले. असं वाटलं पाऊस पडेल, पण नाही, म्हणून ह्या काळ्या ढगांचेच व्हिडिओ काढले. त्यानंतर फुलांच्या अँगलमधून मी व्हिडिओ काढला, नंतर कुंड्यांच्या अँगलमधून व्हिडिओ काढला. असे मी दोन तीन व्हिडिओ काढले आणि त्यांचा हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर काही म्हणा, पण पावसाचं वातावरण खूप छान वाटतं नाही का? आणि नंतर मग आता पावसाचं वातावरण तर मॅगी आणि कॉफी, वा. नंतर मग मॅगी बनवायला घेतली, नाही आधी मी कॉफी बनवायला घेतली, कारण की ती मला खूप असं मिक्स करावं लागतं. नंतर बघितलं तर साखरच संपलेली आणि दरवेळी हे ठरलेलं असतं की अचानक काहीतरी बनवायला गेलं की साखर संपलेलीच असते. नंतर साखर काढली आणि त्यातील थोडीशी साखर कपमध्ये मी काढून घेतली. आता तोपर्यंत मॅगीसाठी पाणी तापत ठेवलं. दोन मिनिटची मॅगी, कारण की जास्त ते कांदा टोमॅटोवाली मॅगी नाही बनवली मी. नंतर मग हे कॉफी आणि साखर मिक्स करत राहिले. हे सगळं झाल्यानंतर मग मॅगी मॅगी बनवायला घेतली. त्यातील मसाला काढला आणि मसाला आधी मी पाण्यामध्ये टाकला. मला ते म्हणजे तो चांगला असा एक प्रकारे शिजतोच म्हणेन मी. तर फक्त मॅगीच्या मसाल्यावर माझं भागत नाही, मला आमची चटणीही त्यामध्ये थोडीशी टाकावी लागते, त्यामुळे मॅगी थोडी अशी झणझणीत होते आणि थोडंसं मीठही टाकते. अशा प्रकारे मी माझी मॅगी बनवते. बस मसाला, चटणी, मीठ आणि वाटलं तर तेल. त्यानंतर मग कॉफी चांगली मिक्स होत होती. आणि आणि हो, सांगायची गोष्ट ही की मॅगी आता पंधराला झाली, म्हणजे पाच रुपयाची मॅगी दहावर आली, दहा नंतर बारावर आणि आता डिरेक्ट पंधरावर. त्यानंतर मग माझी कॉफी तयार झाली, बघू शकता.
आणि हो, मला अशी फेसाळ कॉफी खूप आवडते आणि अशा प्रकारे माझी मॅगी आणि कॉफी तयार. आता हे झाल्यानंतर मग मी बाहेर बसले. त्यानंतर मग विचार करायला लागले की मी आता काय करू काय करू आणि या विचारात मी पायांचं काहीतरी वर्कआउट करत होते. त्यानंतर मग बाहेर बघितलं तर काळे ढग गायब आणि समोर होती ती केशरी संध्याकाळ. तर कुठेच पावसाचं वातावरण नव्हतं आणि फक्त म्हणजे सगळीकडे पसरलेला तो केशरीपणा. जसं की मी व्हिडिओला नाव दिलं आहे की विचार आणि विचारांचा गोंधळ, तर त्याच संदर्भात हा पुढचा व्हिडिओ असेल.
पुस्तक वाचत बसले. पुस्तक वाचून झाल्यानंतर म्हटलं एक व्हिडिओ बनवावा, पण व्हिडिओ बनवायला गेल्यावर सुचत नव्हतं की कसला व्हिडिओ बनवू. मग जे काय करत होते त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स काढल्यात, त्याचा व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर विचार केला की व्हिडिओतून मला तुम्हाला काहीतरी देता आलं पाहिजे, कारण की ठीक आहे जास्त पुढे नको पण ठीक आहे. तर सध्या मी सेल्फी पुस्तक वाचते. सेल्फी कॅमेरा असल्यामुळे ते तुम्हाला उलटं दिसेल. तर हे पुस्तक खूप दिवस झालं मी वाचते, म्हणजे पुन्हा पुन्हा वाचते, कारण की यातील जे लेख आहेत ते माझ्या किंवा जर तुम्ही वाचलं तर ते प्रत्येकाच्या जीवनाशी खूप निगडीत आहेत किंवा त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळेल किंवा त्यातून जे सध्याचं म्हणजे जे आपल्या बाबतीत घडतं किंवा काही गोष्टी घडतात तर त्याला एक आधार मिळेल की ठीक आहे, खूप काही या पुस्तकात आहे जे तुम्हाला वाचल्याशिवाय नाही समजणार. तर त्यातलं एक जेव्हा मी सध्याची परिस्थिती बघता आजूबाजूला सामाजिकदृष्ट्या किंवा अनेक घटना घडत आहेत, जर तुम्ही बातम्या बघत असाल तर तर हे सर्व बघत असताना विचार इतके डोक्यात येतात की प्रत्येकाचा असा गोंधळ झालेला असतो की काय चाललंय नक्की, म्हणजे हे असंच का, ते तसंच का, हे असंच का करतायत, असे अनेक प्रश्न पडतात. आणि त्यावेळी जेव्हा हे पुस्तक वाचते तेव्हा त्याची उत्तरं यात असतात. तर त्यामुळे म्हटलं की तुम्हाला एक लेख यातला सांगावा. तसे अनेक लेख आहेत पण आज मी तुम्हाला हा लेख सांगेन.
शब्द गेले कुठे, शब्द गेले कुठे. काळासोबत शब्द बाद होतात. रांजण, पाटी, काठवड, चुंबळ, दुरडी, वटकन, रॉकेलची चिमणी असे कितीतरी शब्द नामशेष होत चालले आहेत. यातील प्रत्येक शब्दाला मी ओळखते. आणि एक मोबाईल आला आणि कितीतरी वस्तू नष्ट झाल्या.
पत्र लिहिणं कमी झालं, मायना गेला, ताजा कलम गेला, सप्रेम नमस्कार, साष्टांग नमस्कार हेही शब्द बाद झाले. पोळीचे डबे आले आणि दुरडी गेली. आमच्या गावी अजून दुरडी वापरली जाते. स्टोव गेला, पिन गेली, बर्नर गेलं, रॉकेल गेलं, तो छोटा पंप आणि वायसर गेलं. खेळातला धप्पा गेलाच जमाय. लपाछपी आता खेळलीच नाही जात. टाईम प्लीज विसरत चाललोय. साध्या गोट्या खेळायचो त्यात किती शब्द होते. बिल्लास, गल, कचकडी, टिचरी, बिन्नी असे अनेक शब्द. हा आता गोट्यांची मला एक गोष्ट खूप आवडायची. मी त्या गोट्या मी कधी खेळले नाही आहे, मात्र मला त्या गोट्यांकडे बघायला खूप आवडायचं, कारण की त्यांच्या आतमध्ये जसं जादूसारखं असायचं, तर ते बघायला मला खूप आवडायचं. यंत्र येतात, येऊ नयेत असं नाही, पण एकदम एवढे शब्द बाद होतात आणि आपल्याला जाणीवही होत नाही. असे खूप आणि अनेक शब्द आहेत याची जाणीव मला आत्ता होते. नव्या यंत्रासोबत, खेळासोबत नवीन शब्द आले असते तर काही वाटलं नसतं, पण नवीन खेळ, व्हिडिओ कोणते मराठी शब्द घेऊन येतात? फक्त नवे इंग्लिश शब्द घेऊन येतात, कारण ते शोध आपले नसतात. आपण निमूटपणे इंग्लिश शब्द स्वीकारत जातो. Emoji, like, feed, timeline, scroll, आभासी जगात सगळं काही परकं. आपण शोध लावले पाहिजेत, आपण शोध लावले पाहिजेत, मात्र आपली भाषा कोणती हे शोधायची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर आणि तरच आपली भाषा टिकेल आणि तरच पुढची पिढी आपली भाषा शिकेल. हा लेख वाचला आणि विचार आला की जी गोष्ट आपण सातत्याने दुसऱ्याला सांगतो की तू हे करायला हवंस, मात्र आपण हेच विसरतो की आपण ती गोष्ट किती करतो, किंवा समोरचा जर ती गोष्ट विसरत आहे तर एकदा आपणही हे लक्षात आणलं पाहिजे की आपण ती गोष्ट किती विसरलोय. बस एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद. होप.